श्रोते हो, जगण्यामध्ये जेवढी गर्दी वाढते ना तेवढीच लोक एकटी पडत चालले. कोणीही कोणाच्या जवळ नाही, हीच मोठी समस्या आहे. म्हणून जगण्यात पौर्णिमा कमी आणि अमावस्या जास्त आहे. मी मोठा आणि तू छोटा, बस हा एकच विचार माणसाला माणूस बनवू देत नसतोय. माणसं जोडण्यासाठी धनाची नाही तर चांगल्या मनाची गरज असते. परंतु जिथं अहंकार आहे ना तिथं प्रेमही नाही आणि ज्ञानही नाही. रोज किती चांगले शब्द वाचा, किती चांगलं ऐका, परंतु जोपर्यंत तुम्ही ते आचरणात आणणार नाही तोपर्यंत काही फायदा नाही. ज्ञानाला अर्थ कृतीमुळे प्राप्त होत असतो. कृती नाही तर ज्ञानाला अर्थ नसतोय. आयुष्यामध्ये समाधान शोधत चला, कारण सुखांची यादी कधीही संपत नसते. ठेचा तर लागतच राहणार, त्या पचवायची हिंमत ठेवा. कठीण प्रसंगामध्ये साथ देणाऱ्या माणसांची नेहमी किंमत ठेवा. माणसाला स्वतःचं छायाचित्र हे काढायला वेळ लागत नाही, पण स्वतःचं चरित्र घडवायला, चारित्र्य घडवायला खूप वेळ लागत असतोय. समजूतदारपणा हा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक हे आपल्याला समजून घेत असतात.